ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आणि पवार साहेबांना, सुप्रिया सुळेला, तर येणाऱ्या काळात यांच्यातच रस्सीखेच होईल आणि दोघांना पण आपल्या मुलांना मुख्यमंत्री करायचे महाराष्ट्रात.
आता काय झालं आहे की शहासाहेब स्टेजवर बोलत असताना कदाचित त्यांचा जो पोडियम होता तो मेन स्टेजपासून थोडासा पुढे असेल, म्हणून मागे जे लोक बसलेत त्यांच्यावर त्यांचं लक्ष गेलं नसावं. घराणेशाहीबद्दल हे सर्वजण बोलतात. अजितदादा स्टेजवर होते, एकनाथ शिंदे साहेब तिथं होते, जे मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत शिंदे, फडणवीस साहेब स्वतः तिथं होते. तर मी घराणेशाहीबद्दल ते बोलत असताना मागे चुकून कसं ते बघितले नाहीत हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. तर मग कसं आहे, भाजप हे रेटून बोलतात, जे मनाला वाटतं ते कुठेही असलं तरी रेटून बोल पण दाबून बोल, अशी त्यांची ती प्रथा आहे.
पण स्थानिकां स्थानिक जे नेते आहेत त्यांचा विरोध आहे मोठ्या प्रमाणात. ते म्हणतात की आढळरावांना तिकीट देऊ नका.
आढळरावांना तिकीट मिळावं अशी भूमिका कदाचित आंबेगावच्या आमदारांनी घेतलेली आहे, कारण का आढळरावसुद्धा त्याच मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये येतात. विधानसभेचा विचार करून जर तुम्ही लोकसभेला तिथं उमेदवारी देत असाल त्याचा अर्थ असा निघतो तुम्ही फक्त स्वतःचा विचार करता, पार्टीचा विचार तिथं करत नाही. आणि हे तिथे असणाऱ्या स्थानिक आमदारांना पटत नसल्यामुळे त्यांनी आढळरावांचा तिथं विरोध केला असं जाणवतं आहे.
पण विलास विलास लांडे जे माजी आमदार आहेत ते इच्छुक होते, पण कुठेतरी आयात उमेदवार पक्षात येतोय अशी चर्चा आहे.
आजही अशी चर्चा आहे की आत्ता काही त्यांच्यातले नेते स्थानिक अजितदादांना भेटण्यासाठी गेलेले आहेत की विलासरावांना तिथून उमेदवारी देण्यात यावी. आता त्याच्यापुढं काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही, पण हीच नाराजगी हळूहळू बावीसचा आकडा गाठेल आणि परत साहेबांकडे अनेक आमदार यायला इच्छुक राहतील.
दादा, महाविकास आघाडीमध्ये दादा, महाविकास आघाडीमध्ये चार पाच ठिकाणच्या म्हणजे उमेदवार घोषित झाले, जसं महाबळमध्ये संजोग वाघेरे घोषित करण्यात आले, बारामतीचे सुप्रियाताई आहेत, शिरूरचे कोल्हे आहेत. मात्र ह्या तिन्ही ठिकाणी विरोधकांकडून उमेदवार अजूनही दे देण्यात आला नाही किंवा डिक्लेअर करण्यात नाही आला. विरोधक कचरत आहेत वाटतं तुम्हाला की उमेदवार देणार?
विरोधक कोण आहेत तर भाजप आहे आणि भाजपबरोबर मित्रपक्ष आहेत. भाजपबरोबर जे मित्रपक्ष जातात त्यांना स्वतः निर्णय घ्यायची कुठेही मुभा नाही आहे, त्यांना दिल्लीवरनं आदेश घ्यावे लागतात. आदेश देणारे आता मुंबईत महाराष्ट्रात आलेले आहेत. ते एका खोलीमध्ये या दोघांना घेतील, दोन्ही पक्षांना, आणि सांगितलं जाईल एवढ्याच पदावर तुम्हाला या तिकिटावर तुम्हाला लढायचं आहे, बाकी त्यांना ते ऐकावं लागेल आणि त्या पद्धतीने ते लढतील. आमच्यात लोकशाही असल्यामुळे चर्चा केल्यानंतर जिथं कुठं आम्हाला असं वाटतं की आता उमेदवारांनी तिथं फिरायला सुरुवात करावी अशा ठिकाणी आम्ही तिथं सुरुवात केलेली आहे.
काल मोदी.
दादा, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटणार आहे? आज महत्त्वाची बैठक होत आहे मुंबईमध्ये फोर सीझन हॉटेलला, त्यात प्रकाश आंबेडकरही सहभागी झाले. आज वाटते आज आपल्याला तोडगा निघेल त्यावर?
ते कसं आहे, आज कदाचित संध्याकाळी जशी बैठक होईल तसं प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीने जागेचा निर्णय घेतला गेला हे सांगण्यात येईल अशी अपेक्षा आहे. प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा त्या बैठकीला आले, तिथं चर्चा चालू आहे, ती चांगली गोष्ट आहे. कारण का महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला असं वाटतं की संविधान आणि लोकशाही टिकली पाहिजे आणि भाजपच्या विरोधात गेल्याशिवाय ते आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना याच्यामध्ये बऱ्यापैकी सीटचं डिव्हिजन झालं आहे असं आम्हाला कळालं. राहिला फक्त विषय होता वंचितचा, तो सुद्धा आज चर्चेतून लवकरात लवकर निकाल हा दिला जाईल आणि हे सर्व चारी पक्ष, मित्रपक्ष, महाविकास आघाडी हे सर्व एकत्रित शंभर टक्के येतील आणि निर्णय आज नाही तर उद्यापर्यंत घेतला जाईल असा विश्वास वाटतो.
जागा वाटपाचा फॉर्म्युला आपल्याला काही कळला आहे का आणि तो कशा पद्धतीचा असणार आहे?
याच्यामध्ये कुठलाही पक्ष आपल्यालाच एवढ्या जागा मिळायला पाहिजे असं कुठेही काही बोलत नाही. सगळ्यांचं एक मत झालेलं आहे, काही झालं तरी आपल्या मतामध्ये विभाजनी झाली नाही पाहिजे, जेणेकरून भाजपला फायदा थोडा तरी होईल. मग या हेतूतून सगळे एखाद दोन सीट कमी आपल्याला मिळालं तरी चालेल, पण जिथं जो पक्ष स्ट्रॉंग आहे, जिथं उमेदवार चांगला आहे, तिथं तिथं एक पाऊल मागे घ्यायला तरी चालेल, पण भाजपला या देशात सत्तेत येऊन द्यायचं नाही अशा हेतूतून, भूमिकेतून हे सर्व पक्ष तिथं आज नेगोशिएट करत आहेत.
अजित पवार
त्यांना बऱ्याच प्रेशरच्या अंदर अंतर्गत त्यांना तिथं घेऊन गेलेत. आता मी जर नाव अशा आमदारांची सांगितली तर त्यांना अडचण येऊ शकते. लोकसभेमध्येच आपल्याला एक अंदाज येईल आणि विधानसभेला सुद्धा, कारण का बऱ्यापैकी आमदार अजूनसुद्धा पवार साहेबांचे फोटो त्यांच्या पोस्टरवर लावताना आपण सर्वजण बघू शकतो. आणि असाही गट भाजपमध्ये आपण गेलो पाहिजे असाही गट हा आता अजितदादांच्या पार्टीमध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूला काही लोकं म्हणतायत बी जे पीच्या चिन्हावर लढू लोक विधानसभा, आणि काही लोकं म्हणतात चला आता परत साहेबांकडे आपण जाऊ, कारण लोकं आपल्याला तिथं सपोर्ट करत नाही.
अजित पवार म्हणाले होते की यांना अनेक वर्षे जे आहे ते महाराष्ट्र हा.
शाहसाहेब बोलले.
झेलणार पण.
महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, साहेबांच्या विरोधात जो कुठला पक्ष असतो आणि जो कुठला मोठा नेता असतो त्यांना महाराष्ट्रात येऊन साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय बातमीच होत नाही. आणि ती प्रथा भाजपचे जे दिल्लीचे नेते आता महाराष्ट्रामध्ये आलेत त्यांनी ती पाळलेली आहे. पण तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वजण साहेबांबद्दलच बोलतात. म्हणजे साहेबांची धास्ती ही बी जे पीच्या पण मोठ्या मोठ्या नेत्यांनी घेतली असं कुठेतरी इथं सिद्ध होतं.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जालना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.